आपण RPF भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा मित्रांनो, तुम्हाला पेमेंट किती असतं, तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मागच्या वर्षी किती कट ऑफ लागलेला होता तर RPF भरती 2018-19चा संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून नवीन माहिती आणि नोटिफिकेशन तुम्हाला भेटत असते. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता पुढे. तर मित्रांनो RPFला बघा मित्रांनो, RPFला पेमेंट असतं मित्रांनो 21,700 कॉन्स्टेबलला पेमेंट असतं. ठीक आहे, तर मित्रांनो 21,700 ते 69,700पर्यंत तुम्हाला पेमेंट असतं मित्रांनो RPFमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो बघा RPFमध्ये आता तुम्हाला सांगतो मी मागच्या वर्षी 2018चा कट ऑफ किती लागलेला आहे आपला महाराष्ट्राचा. तर तो समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही UR वगैरे ग्रुप C, ठीक आहे, इथं बघू शकता ग्रुप A 83.82, OBC इथं बघू शकता, SC 77.9, ST 78.32. इथं संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे कट ऑफविषयी, इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, तर मित्रांनो पुढे बघा अजून तशी माहिती मी तुम्हाला देतच असतो. ठीक आहे, तर इथं तुम्ही फायनल कट ऑफ वगैरे इथं संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. SC ST OBC group A group B group C असा हा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो मागच्या वर्षी, म्हणजे 2018चा हा कट ऑफ आहे. आणि मित्रांनो RPFला बघा 1:3 1:3 ही मायनस सिस्टीम असते RPFमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर ग्रुप C वगैरे इथं फायनल कट ऑफ इथं बघू शकता तुम्ही, कास्ट वाईज इथं कट ऑफ देण्यात आलेला आहे. संपूर्ण हा चार्ट तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, RPFमध्ये आता बघा तुमची परीक्षा पण लवकरच आता डिसेंबरनंतर शक्यता आहे होण्याची, त्यामुळे तुमच्याकडे जास्ती वेळ आता उरलेला नाही आहे. जास्त टाईमपास करू नका मित्रांनो, 7-8 घंटे रोज अभ्यास करा, 8 घंटे. ठीक आहे, आणि तुमचे पुस्तकं जे आहे ते पुस्तकांचा व्हिडिओ पण मी तुम्हाला बनवणारच आहे, कोणते कोणते पुस्तक वापरायचे काय. ठीक आहे, तर मित्रांनो बघा असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.